नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल आणि आपलंही पाच ते सहा महिन्यापासून अनुदान मिळालेलं नसेल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण लाभार्थ्यांच्या खात्यावर दोन तासात अनुदान वर्ग करण्यात आलेलं आहे. तर नेमकं काय घडलेलं आहे, तर आपल्या खात्यावर हे पैसे कसे जमा होणार आहे, तर याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे काय करावं लागेल, आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर सुद्धा अशा प्रकारे या योजनेचं रखडलेलं मानधन जमा होऊ शकेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील संपूर्ण महाराष्ट्रातील जी काही अपडेट आलेली असते ती सगळ्यात अगोदर आपण आपल्या चॅनलवर देत असतो. अशाच प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. नगर तालुक्यातून ही बातमी आहे. मागील काही महिन्यापासून शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांच्या आधार कार्ड लिंकिंग व बँकमधील तांत्रिक कारणामुळे अनुदान खात्यावर जमा होत नसल्याच्या तक्रारी करण्यासाठी चिंचोळी पाटील नगर येथील लाभार्थी आले होते. नगरचे तहसीलदार संजय शिंदे यांच्या प्रयत्नातून तात्काळ प्रश्न सुटल्यामुळे सर्व लाभार्थ्यांसह गावातील नेत्यांनी तहसीलदार शिंदे यांच्यासह महसूल प्रशासनाचे कौतुक केल्याचा सुखद अनुभव आला आहे. तर बघा मित्रांनो, नगर तालुक्यातील ही बातमी आहे आणि बातमी अतिशय महत्त्वाची आहे. नगरचे तहसीलदार संजय शिंदे यांच्याकडे संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर ते गेले होते आणि लाभार्थी त्यांच्याकडे पोहोचल्यानंतर त्यांनी लाभार्थ्यांनी त्यांना सांगितलं की आमचे पाच ते सहा महिन्यापासून या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर संजय शिंदे या तहसीलदारांनी तात्काळ लाभार्थ्यांच्या प्रश्नाची दखल घेऊन जे काही दोन तासात हा प्रश्न मार्गी लावलेला आहे तर तो कसा मार्गी लावलेला आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघूया. तर डिसेंबर महिन्यापासून राज्य पुरस्कृत संजय गांधी योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनांचे अनुदान डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. तर मित्रांनो, डिसेंबर चोवीस पासून निराधार योजनेचा जे काही लाभ आहे तर तो डीबीटी प्रणालीद्वारेच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तरी पण मागील जे काही पैसे होते पाच ते सहा महिन्याचे ते अजूनपर्यंत अनेक लाभार्थ्यांना मिळालेले नव्हते. त्यामुळे अनेक लाभार्थी परेशान होते आणि अशातच ते तहसीलदार संजय शिंदे यांना भेटले आणि त्यांनी लगेच हा प्रश्न कसा मार्गी लावला तर ते बघूया आपण. परंतु अनेक लाभार्थ्यांचे अनुदान गेल्या तीन ते चार महिन्यापासून त्यांच्या बँक खात्यात जमा होत नव्हते. लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नसणे, आधारला मोबाईल नंबर लिंक नसणे, बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक नसणे, आधार बँक अकाउंटला सीडिंग नसणे, आधारला एक मोबाईल नंबर तसेच बँक अकाउंटला दुसराच मोबाईल नंबर अशा अनेक कारणामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. तर बघा मित्रांनो, लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे का जमा होत नाही तर या संदर्भात अनेक साऱ्या अडचणी आलेल्या आहे. तर त्या अडचणी काय आहे की नेमकं अनेक लाभार्थ्यांचे जे काही आधार कार्ड आहे तर ते अपडेट नाही, त्यानंतर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही, त्याचबरोबर बँक खात्याला जो काही मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे तर तो वेगळा आहे आणि आधार कार्डला जो काही नंबर देण्यात आलेला आहे तर तो वेगळा आहे, त्यामुळे सुद्धा हे पैसे जमा होण्यात अडचण येत आहे. त्याचबरोबर आधार नंबर हा बँक अकाउंटला सीडिंग नाही, त्यानंतर आधारला एक मोबाईल नंबर आणि बँक अकाउंटला दुसराच मोबाईल नंबर, अशी अनेक कारणे समोर आलेली होती आणि या सगळ्या कारणामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होताना दिसत नाही आणि याचा फटका महाराष्ट्रातील लाखो लाभार्थ्यांना बसलेला आपल्याला दिसून येईल की अनेक लाभार्थ्यांना अजूनपर्यंत या योजनेचे पाच ते सहा महिन्याचे जे काही पैसे आहे तर ते पैसे मिळालेले नाही. त्यामुळे अनेक लाभार्थी अडचणीत आलेले आहे आणि ते वेळोवेळी बँकेमध्ये चकरा मारतात, तहसीलमध्ये चकरा मारतात, परंतु त्यांच्या खात्यावर पैसे जमा होत नाही. तर मित्रांनो आता पुढे बघूया या व्हिडिओमध्ये की तहसीलदार संजय शिंदे यांनी नेमकं काय केलं आणि दोन तासामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे कसे जमा झाले. बघा, याबाबत चिंचोडी पाटील गावातील सुमारे शंभर लाभार्थी नगर तहसीलमध्ये तक्रार घेऊन गेले. तहसीलदार संजय शिंदे यांनी अडचणी समजावून घेत तातडीने संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार गणेश बानुसे, महसूल सहाय्यक विक्रम सदाफुले, असिस्टंट वैष्णवी दुधाळ, अश्लेषा नगरकर यांना कार्यवाही करण्याचे आदेश दिले. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तहसीलदार संजय शिंदे यांनी काय केलं की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही नायब तहसीलदार आहेत.
गणेश भानुसे, महसूल सहाय्यक विक्रम सदाफुले आणि इतर जे काही असिस्टंट होते ते त्यांना तात्काळ कार्यवाही करण्यासंदर्भातील आदेश दिले. विशेष म्हणजे तहसीलच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अवघ्या दोन तासात कागदपत्रांची पूर्तता करून हा प्रश्न सोडवल्याचे संजय गांधी निराधार योजना समितीचे सदस्य अशोक कोकाटे यांच्यासह नगर बाजार समितीचे संचालक बाजीराव हजारे, चिंचोडे पाटील सेवा सोसायटीचे माजी चेअरमन पांडुरंग ससे यांनी महसूल प्रशासनाचे कौतुक केले. तर मित्रांनो बघा, तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी जर ठरवलं तर ते तात्काळ लाभार्थ्यांचं सगळं अपडेट चेक करून त्यांच्या जे काही त्रुटी आहेत तर त्या त्रुटी तात्काळ पूर्ण करून दोन ते तीन तासामध्ये या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करू शकतात. तर अशा प्रकारे तहसीलदार संजय शिंदे यांनी संजय गांधी निराधार योजनेचे जे काही कर्मचारी होते तर त्या कर्मचाऱ्यांना आदेश देऊन त्यांनी तात्काळ दोन तासामध्ये, बघा हे लक्षात घ्या, दोन तासामध्ये हा प्रश्न सोडवलेला आहे आणि लाभार्थ्यांचे जे काही पाच ते सहा महिन्याचे पैसे बाकी होते तर ते पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर दोन तासात जमा केलेले आहे. तर मित्रांनो, जर नगरचे तहसीलदार हे सगळं करू शकतात तर महाराष्ट्रातील इतर तहसील कार्यालयातील अधिकारी तहसीलदार सुद्धा का करू शकत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि यासाठी काय करायचं आहे की या ठिकाणी जवळपास शंभर लाभार्थी होते, ते शंभर लाभार्थी जाऊन तहसीलदाराला भेटले आणि त्यामुळे तहसीलदाराने तात्काळ ही अडचण समजून घेतली आणि संबंधित कर्मचाऱ्यांना आदेश दिले आणि त्या कर्मचाऱ्यांनी सगळ्या लाभार्थ्यांचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ताबडतोब चेक केले आणि सिस्टम मध्ये अपडेट केले ते डॉक्युमेंट आणि लगेच त्यांच्या खात्यावर दोन तासामध्ये हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जर मागील पाच ते सहा महिन्यापासून आपल्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा झालेले नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, एकटे किंवा दोन दोघ जण न जाता जर आपल्या परिसरातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्या सगळ्या लाभार्थ्यांना एकत्र करून त्यांना सगळ्यांना घेऊन तहसीलदाराकडे जायचं आहे तहसील कार्यालयामध्ये आणि त्यांना आपला प्रश्न सांगायचा आहे की मागील पाच ते सहा महिन्यापासून आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे नगरच्या तहसीलदाराप्रमाणे हे तहसीलदार लगेच कार्यवाही करतील आणि कर्मचाऱ्यांना आदेश पण देतील आणि तहसील कार्यालयाचे कर्मचारी आहे तर ते आपले सगळे जे काही अपडेट आहे तर ते एकदा चेक करतील आणि चेक केल्यानंतर ते अपडेट सिस्टम मध्ये संबंधित डॉक्युमेंट सुद्धा अपलोड करतील आणि तात्काळ आपल्या खात्यावर हे मागील पाच ते सहा महिन्याचे पैसे जमा होतील. तर नगरमधील लाभार्थ्यांचे पैसे अवघ्या दोन तासामध्ये जमा झालेले होते. तर होऊ शकते जर आपण मोठ्या संख्येने तहसील कार्यालयामध्ये जर गेलात तर निश्चितच आपलंही काम तात्काळ होऊ शकते आणि मागील पाच ते सहा महिन्याचे जे काही पैसे आपले प्रलंबित आहे तर ते पैसे आपणास तात्काळ मिळू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्यांना ज्यांना जमते तर त्यांनी त्यांनी तहसील कार्यालयाला भेट द्यावी आणि या संदर्भात कार्यवाही करावी, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे मागील पैसे जमा होणार आहेत, अन्यथा पैसे मिळू शकणार नाही, तर याची दक्षता घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.